नमस्कार, पद्मावती गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जास्वंदीचं झाड लावणार आहोत. हे मूक कळ्या जास्वंदी आहे, कळ्यांची जास्वंदी आहे, ही फुलत नाही. त्याचा आपण कुंडीमध्ये लावणार आहोत. आता मी माती भरत आहोत. माती भरून माती भरायची बाजूबाजूनी. खताची माती आहे ही. पूर्ण बाजूबाजूनी माती भरून घेतली आहे. आता थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं आहे. तर जास्वंदीचं झाड रोप लावून झालं आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.